27 फेब्रुवारी हा दिवस मराठी गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. कविवर्य कुसुमाग्रज यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस मराठी गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. कारण कविवर्य कुसुमाग्रजांनी marathi जपण्यासाठी, marathi अस्मितेसाठी, marathi ही माणसांमध्ये टिकून राहिली पाहिजे, ही भाषा अजून पुढे गेली पाहिजे, याच्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य खर्ची घातलं. marathi अस्मितेसाठी, त्याच्या अभिमानासाठी एका माणसाने आपलं आयुष्य खर्ची घातलं म्हणून त्यांच्या जन्मदिन दिवसानिमित्त हा marathi divas हा मराठी गौरव दिवस म्हणून साजरा केला जातो. तरी सर्व marathi बांधवांना विनंती आहे की आपली marathi जपण्यासाठी आपणच प्रयत्न केले पाहिजेत. कोणी दुसरं येऊन ही marathi भाषा जपणार नाही. marathi म्हणजे प्रेम, marathi म्हणजे अस्मिता, marathi म्हणजे संस्कृती, marathi म्हणजेच आपुलकी आणि महाराष्ट्र म्हणजेच marathi ही आपण आपल्या अंतःकरणामध्ये रुजवली पाहिजे.
आम्हास भाग्य बोलतो marathi. जाहलो खरेच धन्य ऐक.